नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज हल्ल्यात आणि मी काल घरी आलो, तुम्हाला समजलं असेल, मागच्या ब्लॉग तुम्ही बघला असेल. तर आता मी परत चालले. आता वाजले बारा, साडे अकरा. तर आता चालले परत मौसरला. आता जातो मौसरला आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो इथं गेलो. आताच मांडून आलतो, आताच मांडून आलतो बस. का लगे प्रत्या भेटला करतं, चल पेटे आणायला करतं. तर आता आम्ही चाललो पेटे आणायला. कुठं?
पारगाव.
पारगावला. लय बेकार ऊन लागतं माहिती आहे का? अरे धुरला बाबा, धुरल्या हालत घरात स्कूटी बोललो तर या पण होता नाही. आता चाललो पेट्या आणून घेऊन येतो. तर त्या येऊन रात भारी बनवली हो गाडी, नाद ना सेकंड हँड घेतली. चलो जाते पारगाव. बाबा भास्कर लय बेकार गरम होतं. चलो गाईस, पारगाव आते क्या? बैशो बैशो बैशो. सगळ्यांना घेऊन चाललो पारगावला, बाकी या विषय नाही. एसी एकदम फुल केले.
फुल फुल.
कूल व्हायला टाइम लागेल पण फुल केले.
नाही नाही, एक मिनिट थंड.
<laughs> नाही नाही, कालेगावचं त्यासाठी टेन्शन ना काहीच.
अलमारी चल, नाही तर ती दौरे लागते दिवस.
गाई आता पेढे घेतलं, पाच रंगी पेढे चांगल्यान आणि काय पेढे चांगल्या ना, नुसतं नुसतं पेढे चांगलं तर घेतो आम्ही आता. हे यांचं कॅडबरी चाललंय ना. हे तू किती खाता कॅडबरी यार, दात किरलं असं पाहिजे का? ठीक आहे, या मग. गाईस, आम्ही मग असे पेढे घेऊन घरी गेलो. मग घरी जाऊन पाच मिनिटं ना होईत तर परत पाठवलं मटण आणायला. आता ती ती गेलं मटण आणायला तिथशी ना मी इथं गाडी बसलेला, लय गरम होतं म्हणून. बाकी विषय ना परत पारगावला आलो, मटण न्यायला. मटणची ऑर्डर दिले, सत्तर किलो काहीतरी मटण आहे. बघू तर काय विषय होतं काय नाही. तर मस्त की इशी हवं का बस, बाकी काय ना. काहीच प्रतिदिन रिओ आणले आम्हाला प्यायला, त्याला म्हणा. आणि ते तिथशी गेले ना, आलं आलं येताना ते आलं तर चाललो. काहीच आम्ही आलतो दीड वाजता, आता वाजलं साडेतीन. तरी पण होईनाय भाई, पण इथं गरमी चोरू होईनाय म्हणून इथं गोला खातो मस्त आहे की. आता लय गरम होतं, गरम होतं लय म्हणून गोला खातो.
सेम बना के उसमें.
काही आता मस्त आहे की लिंबू गोला घेतले मी. यांचं झालं पण पिऊन प्रति आता ते ते पिता तिथं मस्त भाईने एक नंबर बनायला कडक लागतं. गाईज, आता तर आहे ना रेकॉर्ड ब्रेक पेक्षा ब्रेक झाला, कारण की वाजले पावणे पाच, तरी पण अजून मटण झाला नाही.
आई शपथ, मगाशी साडेतीन वाजता तुम्हाला दाखवला आम्ही गोला घाला. अजून दीड तास झाला वरती, म्हणजे मटण झाला, मटण घेऊन गेली ती पुरं पण या मुंडी. तर आई बाबा बरं घेतो आता ते करतो पाच मिनिट लागले. आई शपथ, पाच मिनिटं पाच मिनिटं करून दीड तास झाला तरी होई नाही. बाबा आयुष्य भरत नाही ना बाबा मटण बिटण आणायला. म्हणलं प- नादच केला रे. आईला कसला टाइम रे. कटालो प्रति असं ते तिथे तिथे थांबून राहिले ते ते पण कटाळले ना. काय करू, गाडी नेऊन बसले मरणाचे. गरम गरम तर गरम होतं बाहेर बाबा, रेकॉर्ड ब्रेक गरम होतं. जाऊ दे गाडी बसू आता, बघू आता कधी होतं त्याचा. दाखवलं तुम्हाला आता पावणे पाच झाले, बघू आता कधी होतं. मग दाखवतो जाताना शंभर टक्के दाखवीन. हे नादात वाद केलंय मामा नाही, फुकट द्यायला पाहिजे, एवढा टाइम गेलाय लय बेकार. काहीच फायनल निघलो पण पाच वाजता, पाच वाजता निघलो काहीच फायनली मटण घेऊन, मटण सॉरी मुंडी आणि पाय घेऊन आता चाललो घरी गप. गाईज आता मटण करायला घेतले ना, आम्ही सगळी इथं बसलो मामासा. काहीच तर कौशिक ब्लॉगची आठवण नव्हती, म्हणजे कौशिक म्हणजे आम्ही अं, या करी होतो, काय बोलतो ना आपला अं, काम बिम करी होतो, म्हणजे चिकन विकन मटण बिटन आणायला गेलो, त्यानं दिवस गेला, हे चक्कर झाले. तर आता आम्ही परत चायनीज आल्यावर तर गाडीतल्या गाड्याच कपडा बदललो भाई, डायरेक्ट नादच नाही. बघ तर तुम्ही आता हे चायनीज आल्यावर फक्त आम्ही चौकात ना लय भूक लागली म्हणून तर सकाळपासून जेवलो नाही, पाण्याचा थेंब पण नाही दिला, म्हणजे रिओ बिला फक्त बस जेवलो जेवलो बिलकुल नाही. तुम्ही स्वतःहून बघला असेल जेवलो नाही, जेवलो नाही, सकाळपासून उपाशी आहे, तसंच धावतो हे कॅमेरा. तर तर लगे अं, ठीक आहे, आता दाखवतो तुम्हाला, खातो इथं काहीतरी पहिल्या, नंतर जातो इथं तशी. गाईस तर मगाशीच घरी आलो ना आता, म्हणजे आता स्टॉल ठेवला जस्ट, आणि सगळे मामा मावशीचा वाचल्या इथं बघू शकतो मी, सगळे मामा मावशीचा वाचल्या इथं तांडा बिंडा पिता नाना मावशी.
हे बघा एवढी मोठी बॉटल आहे, ते इथंच संपलेली आहे आमच्या.
मेकअप दिसत नाही तर कालो काले काले दिसत सगळे मेकअप करून पण.
मग याच्या आयफोनचा काय फायदा?
आयफोनचा फायदा आहे, तू वर दिसतो फक्त.
मग बघले.
तर काय सगळी इथं करतात नाही तशी जरा चालू आहे नाचना बिचना ओके मध्ये शेव बिवून झाले सगळे. जेवली का सगळी तुम्ही, जेवली का? ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. काहीच तिथनं मांडवातून आलो आता, ही सगळी डाकू इथं वाचल्यान बघ शकता, एक दोन तीन, हे दोघं हे दिसत नाही, हा दिसला आता, दिसलं दिसलं. ह्यो नयन ह्यो पियुष आहे. हा तर प्रेम आणि जेस गेले आणि काका स्वरा भंगा पडला. अरे भाई श्रेयस भाई, श्रेयस भाई बघ कच्चा कच बी त्या भाई, तोंड बघ आता गेले, तोंड बघ आता गेले. तर ये- मी यांना जेवायला बोललो होतो पण जेव हे जेवून आले भाई, हुशार आहे हुशार आहे मा. ठीक आहे आता बस मी बघते यांचा काय विषय.
कॉन्टेंट बाकी काय नाही. काय मग काय आले? शाबास शाबास. सगळी जेवायला बसले ना आता. घेतले तुला ना आणि अण्णा बसले जेवायला. सगळ्यांचे झाले आता. आता किती वाजले? साडेबारा वाजता जेवायला, साडेबारा वाजता. ओके ना आता?
सोन्याचा हार मोटर मागतान बा फिरायला मोटार.
नाचत नाही यो आणि हे नाचत नाही.
रनबाई मोगरा रनाची गाडी, रनबाई मोगरा रनाची गाडी, नवऱ्याबाई पाणी घाली ती नवऱ्याबाई पाणी घाली हळदी कुंकू या देवीच्या मोहरी, हळदी कुंकू या बाबाच्या.
गाडी बोल, गाडी बोल, गाडी बोल.
खेळून निघाली गे अशी दाखवली चंद्रा येलू खेळून निघाली अशी दाखवली चंद्रा निघाली अशी दाखवली चंद्र येलू खेळून निघाली अशी दाखवली उडाली कलम पाण्यात सुपली उडाली. गावाची मोठी आई गो दाखवली बहिणाई लागली गो.
जय जय श्रीराम बोलेगा. गाईज फुल नाचलो, दोन वाजेपर्यंत नाचल्यावर फुल जमलो. आता सगळ्यांची हालत झाली खराब. म्हणजे ही नाही नाचली तरी पण आहे करता राहून दे आता काय बोलता. ही नाचलेली सग- येऊ नाही, ही नाचलेली आहे सगळे. यो नाचते ए अरे नाही, ही सगळी नाचली नाही, ही नाचलेली आहे.
आम्ही पण नाचलो.
तुम्ही तुम्ही तुमच्या झूम आहे, झूम तुमच्याच आहे, दिसत नाही तरी पण ठीक आहे नाचल्यान. आता घरी जाऊ, लय गरम होले. शाबास शाबास शाबास. ए बाहेर ये, बाहेर ये, परत एकदा डान्स घे. अरे डान्स घे.
गेला रे वरती पालाला तो नागटा पण येतो, लय घसरी येतो. आता घरी जायचा विषय चालू आहे. चला आता घरी जाऊ. मा चाललो बरं घरी, फुल मजा गेली. तुम्हाला काय वाटतं?
मला एकदम व्यवस्थित वाटतं, कारण का मुलाही मजा केल्यानंतर सर्वांना
हा पण तुम्ही अजून नाचून नाही आला आम्हाला.
ना काय माहिती आहे का, उद्या पुन्हा लग्नाची तयारी करायची आहे.
उद्या नाचून असेल का मला तिला?
आणि आपण ग- आपलं कसं आहे माहिती आहे का, आपण सेपरेट म्हणजे अलग राहतो इकडे.
हा हा
हा, मग त्यामुळे त्रास होतो. गावात असेल सर्व माणसं एकत्र येतात, इथे कसं जरा एकत्र होतात.
बरोबर बरोबर.
बरोबर.
चला चला सगळे चाललो. भाऊ दीदी चला चला, मामी चल चला घरी. आता फायनली घरी चाललो. बस झालं यांचा. ही मम्मी इथंच, मम्मीला तुमच्या ठेवा, राहून दे इथंच. आता आम्ही चाललो, यांना राहून दे इथंच. चल चला घरी आता पाहिजे फायनली, बाकी काय विषय नाही. गाईज फायनली घरी आलो न पाऊस बघू शकतो तुम्ही, फुल पाऊस फुल पाऊस दिसतं का तुम्हाला? हा आता बघा गाडीच्या ह्याच्या बघा, गाडीच्या ह्याच्या बघा, हे बघा गाड्या अख्खा वाला झाल्या, अख्खा वाला अख्खा वाला अकुर्ली गावात फुल पाऊस गाईज बघू शकतो तुम्ही. आणि बस आजचा ब्लॉग एवढा होता. तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.